आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय हिरवीगार इडली. तर त्याच्यासाठी आपण घेतलेत वाटाणे, एक कपभर वाटाणे, त्याच्यासाठी 2 हिरव्या तिखट मिरच्या घेतल्या, तुकडे करून घालूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटाणे काढून घेतले, 2 मिरच्या तुकडे करून घातले, पुदिना घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व साहित्य आपलं हिरवं आहे, म्हणजेच आपली आज इडली आहे ती हिरवीगार होणार आहे. तर पहिल्यांदा हे आपण वाटून घेतोय पाणी न घालता. पाणी न घालता फिरून घेतलं म्हणजे वाटाणे व्यवस्थित छान बारीक होतात. नंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे ओलसर वाटण करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता छान अशी मस्त पेस्ट तयार झाली फाईन. वाटाणा, कोथिंबीर, पुदिना आणि हिरव्या मिरच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही आलं आणि लसूणही घालू शकता. एका भांड्यामध्ये आता आपण एक वाटीभर बारीक मैदा घेऊयात. बारीक मैदा नसेल, जाड घेतला तरी चालेल. आता वाटून घेतलेलं वाटण आहे, वाटाणा, पुदिना, कोथिंबीर, मिरचीचं ते घालून घेतलं. एक छोटी वाटी दही घातलं, दही ताजं असावं. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनिट. आता झाकून ठेवल्यानंतर रवा आहे तो भरपूर पाणी शोषून घेतो. तर रवा आता तुम्हाला हे मिश्रण घट्ट झालेलं दिसते, त्याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी घालूयात आणि इडलीसारखं बॅटर आपल्याला करायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊयात आणि इडली पात्रामध्ये आपण हे मिश्रण घालून घेऊयात. तर इडलीच्या एका पात्रामध्ये तेल लावले मी आणि इनो न घालताच मी हे एका पात्रामध्ये हे मिश्रण घालून घेते. इनो घातल्यानंतर छान फुलतात डबल, तुम्ही बघू शकताय. आता हे इनो न घातलेलंच आहे, एका पात्राला मी असंच ठेवणार आहे. बाजूला इडलीचा कुकर आपला, त्याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं आणि बॉईल ते झालेलं आहे, उकळी आली त्याला. उकळी आल्यानंतर त्याच्यावरती लगेचच इडलीचं पात्र ठेवून द्यायचं. आता दुसऱ्या मिश्रणामध्ये मी तुम्हाला थोडासा अर्धा चमचा इनो घालून दाखवते. बॅटर भरपूर फुलतं आणि तशी इडली देखील भरपूर फुलते, जाळीदार होते. इनो पटकन ॲक्टिव्ह होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. अर्धा चमचा इनो मी घेतलेला आहे ते त्याच्यामध्ये पाणी घातलं म्हणजे लगेचच ते ॲक्टिव्ह होईल. अर्धा चमचा इनो, अर्धा चमचा पाणी घातलं. आता हे या बॅटरमध्ये आपण मिक्स करून घेऊयात चांगलं. एकाच डिरेक्शनने हे मिक्स करायचं आहे, म्हणजे हे बॅटर भरपूर फुलतं आणि इडली देखील तशी सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार होते. तर चांगलं मिक्स करून घेऊयात आणि बाकीच्या इडली पात्रामध्ये आपण हे मिश्रण घालून कुकरमध्ये ठेवून देऊयात. कुकरमध्ये पाणी आपलं ऑलरेडीच बॉईल झालं आहे. एक पात्र आपण इनो न घालताच ठेवून दिलेलं आहे. तर दोन्हीमध्ये बराच फरक पडतो. तर चला हे इनो घातलेलं बॅटर आपण आता कुकरमध्ये ठेवून देऊयात. सर्वच इडली पात्र मी आता याच्यामध्ये ठेवून दिले आणि 25 मिनिट मध्यम आचेवरती मी या इडल्या शिजवून घेतलेल्या आहेत. तर छान अशा मस्त जाळीदार झालेल्या आहेत. जे खालचं पात्र होतं त्या छान झाल्यात, पण जाळीदार झाल्या नाहीत जेवढ्या म्हणाव्या तेवढ्या इनोच्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे इनो घातल्याने बराच फरक पडतो. तुम्ही बघू शकता छान अशा या जाळीदार इडल्या मस्त आपल्या वाटाणा आणि कोथिंबीर, पुदिना छान अशा टेस्ट देणाऱ्या आहेत. तर अशा पद्धतीने बऱ्याच वेळा मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्या घालून तुम्ही अशा पद्धतीने त्या त्या कलरच्या इडल्या करू शकता. बीटरूटच्या, वाटाण्याच्या, कुठल्याही भाजीच्या इडल्या तुम्ही या पद्धतीने कुठल्याही फ्लेवरच्या करू शकता. तर आजच्या या हिरव्यागार वाटाण्याच्या इडल्यांसाठी आपण एक चटणी देखील करतोय. तर ओलं खोबरं, त्याच्यामध्ये थोडेसे फुटाणे घेतलेत, 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण घालायचा आहे, आलं घालूयात. याच्यामध्ये फुटाणे घातल्यामुळे ही चटणी मिळून येते. पुदिना आणि कोथिंबीर देखील घालायची आहे. छान अशा फ्लेवरची आणि इन्स्टंट अशी ही चटणी तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पहिल्यांदा सुकंच फिरवूयात, त्याने खोबरं चांगलं बारीक होईल. नंतर पाणी घालायचं आणि मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. हवं तर तुम्ही तडका देऊ शकता जिरा मोहरीचा, नाही दिला तरी इन्स्टंट ही आलं आणि लसूणची टेस्ट असलेली चटणी अतिशय भन्नाट लागते आणि या इडल्यांसोबत इन्स्टंट अशी ही चटणी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thank you.